नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी बातमी आलेली आहे आणि आता Ladki Bahin Yojana भाजपने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. तर लाडक्या बहिणींचे पैसे कधी मिळणार आहे आणि नेमके कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे, तर याबाबत भाजपने मांडलेली भूमिका आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघूया ती बातमी. तर लाडक्या बहिणींनो बघा की आपल्याला माहित आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आणि या सगळ्या बहुमताचं जे काही श्रेय आहे तर ते लाडक्या बहीण योजनेला जाते. महायुतीने जी Ladki Bahin Yojana महाराष्ट्रामध्ये आणली त्या लाडक्या बहीण योजनेमुळे महिला भगिनींच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे प्रमाणे अगदी पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जमा झाले आणि याचा मोठा फायदा महायुतीला आपल्याला झालेला दिसून येतोय. आणि त्याच धर्तीवर महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमत मिळालं. आता लाडक्या बहिणींनो, त्यामुळे यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, त्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde आणि ajit data पवार या तिन्ही नेत्यांच्या पार्टीला भरघोस असं मतदान लाडक्या बहिणींनी केलेलं होतं. त्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे आता कधी येणार आहेत तर या संदर्भात सोशल मीडियामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे आणि लाडक्या बहिणी मात्र या पैशाच्या प्रतीक्षेमध्ये प्रतीक्षेमध्ये आहे, विवंचनेमध्ये आहे आणि त्यांना नेमकं कळत नाही की आता काय करावं. आपण तर बहुमतानं हे सरकार निवडून आणलेलं आहे, परंतु आता मात्र आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा व्हायला हवे होते, परंतु पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी चिंतातूर झालेल्या आहे आणि त्या काळजी करत आहे. तर या संदर्भात आता आजच मीडियामध्ये भाजपाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि लाडक्या बहिणींना हे जे एकवीसशे रुपये मिळणार आहे तर ते कधीपासून मिळणार आहे या सगळ्या बाबतची माहिती समोर दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही आपल्यासाठी मोठी बातमी आहे, खुशखबर आहे आणि आनंद आनंदाची पण बातमी आहे. परंतु ती बातमी बघण्या अगोदर सगळ्या लाडक्या बहिणींना विनंती असेल की आपण या व्हिडिओला काय करा, एकदा लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा, म्हणजे आपल्याला आता ही आनंदाची बातमी मी या ठिकाणी सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा की या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे.
तर ते बघूया आपण. बघा, महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुकीत महायुतीने मोठे यश मिळवलेलं आहे आणि महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या या यशाचे श्रेय लाडक्या बहिणी Ladki Bahin Yojana ला दिलं आहे. दरम्यान निवडणुकीपूर्वी महायुतीने राज्यातील महिलांना आश्वासन दिलं होतं की राज्यात पुन्हा एकदा आमचं सरकार आल्यास या योजनेअंतर्गत पात्र पात्र महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये दिला जाईल. तर लाडक्या बहिणींनो, आपण जो काही महायुतीला सपोर्ट केलेला आहे आणि या सपोर्टमुळे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि आता महायुतीचाच मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ पाच डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये स्थापित होणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जो काही वचननामा महायुतीने जाहीर केलेला होता तर त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की लाडक्या बहिणींना पंधराशेचे आता आम्ही रुपये एकवीसशे करू, म्हणजे आमची सत्ता जर परत आली तर आम्ही ते एकवीसशे करू. तर याच्यावर आधारित पुढची माहिती आहे, तर ती माहिती आता आपण बघूया लाडक्या बहिणींनो. त्यामुळे या योजनेतील पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यात एकवीसशे रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. अशातच महाराष्ट्र भाजपमधील वरिष्ठ नेते आणि महायुतीच्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांनी या योजनेबाबत मोठं वक्तव्य केलेलं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणींना हे एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहे, तर या संदर्भात महायुतीचे जे काही जाहीरनामा प्रसिद्ध झालेला होता तर त्या जाहीरनाम्याचे जे काही अध्यक्ष होते माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार हे अध्यक्ष होते, जे की चंद्रपूरचे आहे. तर त्यांनी आज एक मोठं वक्तव्य केलेलं आहे आणि ते वक्तव्य पेपरमध्ये छापून आलेलं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, तर ते बघूया आपण. की आम्ही शंभर टक्के आश्वासन पूर्ण करू, महिलांना दिली जाणारी रक्कम पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये अशी वाढवली नाही तर देशात आमची प्रतिमा खराब होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे बघा की आम्ही जो काही शब्द दिलेला होता निवडणुकीमध्ये तो आम्ही पूर्ण करणार आहे आणि महिला भगिनींना पंधराशे रुपयाऐवजी आता आम्ही एकवीसशे रुपये देणार आहे आणि ते जर केलं नाही तर आमची देशामध्ये प्रतिमा खराब होणार आहे, त्यामुळे हे आश्वासन ते पूर्ण करणार आहे. पुढे बघा, निवडणुका जिंकल्यानंतर आश्वासन पूर्ण न करणारे अशी आमची प्रतिमा देशभर पसरवली जाईल. म्हणजे लाडक्या बहिणींना जर एकवीसशे रुपये दिले नाही तर निश्चितच यामध्ये भाजपची प्रतिमा खराब होणार आहे असं सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना माहिती आहे, म्हणून त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की बुवा आम्ही लाडक्या बहिणींना हे पैसे देणार आहे. मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की आपण आपल्या शब्दावर बघा ठाम राहायला हवं. महायुतीचा जाहीरनामा समितीचा अध्यक्ष या नात्याने मी आमच्या जाहीरनाम्यात संकल्पपत्रातून दिलेले जे काही आश्वासन आहे ते धुळीस मिळू देणार नाही. बघा, सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की मी या जाहीरनामा निर्मितीचा जो काही समितीचा अध्यक्ष होतो आणि त्या जाहीरनाम्यामध्ये मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana संदर्भातील जे काही आश्वासन दिलेलं होतं तर ते आश्वासन आम्हाला पाळायचं आहे आणि ते आश्वासन मी धुळीस मिळू देणार नाही, तर मी या संदर्भात मुख्यमंत्र्यांना पत्र लिहील. त्यानंतर पुढे बघा की आमच्या सरकारने प्रत्येक पात्र महिलेला एकवीसशे रुपये देण्याची क्षमता आहे. मला वाटत नाही की आमचा कोणताही मित्रपक्ष याला विरोध करेल, असं सुधीर भाऊ मुनगंटीवार म्हटलेले आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमच्या सरकारमध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची क्षमता आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आपल्याला याच्या अगोदर माहिती आहे की त्यांनी एकूण पाच महिन्याचे पैसे लाखो महिला भगिनींच्या खात्यावर जमा केलेले आहे. त्यामुळे ते म्हणत आहे की आमची क्षमता आहे आणि आमचे जे काही मित्र पक्ष आहे त्यांचा सुद्धा या लाडक्या बहीण योजनेला कोणताही विरोध नाही असं सुधीर भाऊ म्हटलेले आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो आता पुढे बघा महत्वाचा शब्द या ठिकाणी दिलेला आहे त्यांनी की वाढीव रक्कम कधीपासून दिली जाणार असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की जानेवारी की जुलै कोणत्या महिन्यापासून ही वाढीव रक्कम द्यायची यावर चर्चा केली जाईल. आम्ही गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी ही योजना लागू केली होती, त्यामुळे आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ही रक्कम वाढवू शकतो असंही सुधीर मुनगंटीवार म्हणालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार असेही म्हणालेले आहे की आम्ही भाऊबीजेला ही योजना सुरू केलेली होती, त्यानुसार पुढच्या भाऊबीजेला म्हणजे होऊ शकते या ठिकाणी महिला भगिनींची निराशा होऊ शकते, कारण पुढची भाऊबीज येण्यासाठी एक वर्ष लागणार आहे. त्यामुळे कदाचित सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी जो काही शब्द या ठिकाणी दिलेला आहे तर त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी निराश होऊ शकतात. परंतु आपल्याला माहित आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीचा विजय झालेला आहे, त्यामुळे या योजनेला विसरता येणार नाही. भाजपचं जरी असं मत असलं तरी या ठिकाणी eknath shinde आहे, त्यानंतर ajit data आहे, यांचं स्पष्ट मत आहे की लाडक्या बहिणींना हे पैसे लगेच जमा करायचे आहे आणि त्यासाठी एकवीसशे रुपये दर महिन्याला देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि हा शब्द ते पाळणार आहे. त्यामुळे होऊ शकते भाजपचं मत जरी वेगळं असलं या ठिकाणी तरी पण लाडक्या बहिणींनो जर eknath shinde आणि ajit data यांच्याकडे जर महत्वाची खाती आली तर निश्चितच आपल्याला हे एकवीसशे रुपये तात्काळ मिळून जातील असं या ठिकाणी मला सांगायचं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता निराश होऊ नका. आता हे सध्या एका पक्षाचं मत आहे, अर्थात ते द्यायचं नाही असं म्हणत नाही, त्यांनी जे काही आश्वासन दिलेलं आहे एकवीसशे रुपयाचं तर ते एकवीसशे रुपयाचं आश्वासन पूर्ण करायला तयार आहे, परंतु हे पैसे नेमके कधीपासून द्यायचे आहे तर या संदर्भामध्ये भाजपमध्ये आता आपल्याला संदिग्धता दिसून येते.
या ठिकाणी सुधीर भाऊंचं म्हणणं आहे की भाऊबीजेला सुरू केली होती म्हणून पुढच्या भाऊबीजेलाच आम्ही एकवीसशे रुपये देणार, परंतु या ठिकाणी त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये सदर गव्हर्नमेंट बाबत रोष निर्माण होऊ शकतो हे मात्र त्यांना विसरता कामा नये. त्यामुळे गव्हर्नमेंटने तात्काळ दखल घ्यावी आणि लाडक्या बहिणींना या योजनेचे पैसे तात्काळ उपलब्ध करून द्यावे असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. तर लाड लाडक्या बहिणींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.